ते आम्हाला पैसे देत नाही, आम्ही त्याला पैसे देत नाही. हे ओंकार लागला काही का लागायचं तर मला अहो, जवानी तवा माकडा माकडी येणार.
Yes, hi, hello, नमस्कार नमस्कार नमस्कार. दुपारी मी नव्हतो, मी पण नव्हते दुपारी. थोडाच वेळ होते, दहा पंधरा मिनिटं, कारण का लाईटच नव्हती आमच्या इकडची. आज शुक्रवार आहे ना, शुक्रवारची लाईट नसते आमच्या इकडे.
कोणाची तर पोरगी येत नाही ते माई भाऊ भाऊ बसले पैसे येते
अच्छा, हम्म. काय?
तिकडच्या लग्नात जास्त काहीच नाही काय तरी पण आपण जाऊ द्यायचं
काय? काय?
ते काय शेजाऱ्याने सांगणार नंतर दुसऱ्याला जाऊन करावं लागतं.
अच्छा, हम्म. असं ते नाही दाबू, सरक इकडं होय, जाय.
नाही.
नाही का म्हणून म्हणजे शांत बसते. चुबस. लाईट आली आता. हो, आताच आली लाईट.
असं तिला येड्या मारता वाटायला का कोणीच नाही बाळायचं, कोणीच नाही
चुबस. पागल झाला का? जाय घरामध्ये. लाईट आत्ताच आली म्हणून तर आले लाईव्हला परत.
काय नाही तर ना अभ्यास करावा त्याला नापास झाल्यावर लोक लोक दवाखान्यात राहते तर
मग बाकी झालं का चहा पाणी वगैरे?
मला माहिती आहे, माझ्या हातात लेकरू एखादं मोठं ते काय आम्ही बोलायचं नाही, काय नाही.
चहा नाश्ता झाला का? हो, आताच चहा पाणी झालं.
आपली ग्रामपंचायत आपल्याकडे राहते तर लोक कामाला तर लय आता लोक कधी काय धरायचं मेंटल मोठ्या मोठ्या नुसते गाड्या करत लोक तर लागत नाही, कोणाचं वाटतंय वाटत तरी कोणाकडे बघायचं नाही.
तुमचा झाला का चहा नाश्ता वगैरे?
बहिणीला धरून लावलं बहिणी काय
तर काम येत आपण आपलं कोणी नाही.
काल खूपच छान दिसत होत्या. हो, thank you.
बाबा कामा करणाऱ्याला विचारावं लागतंय. कामा मला एक रटाळा येईल साथ दिलं तर काय वाटत नाही ना माझं.
मग बाकी?
काय काय लकी लागावं एवढी पटकन एका लेकाला काय झालं का टेन्शन नाही मला.
तिला लागली का जायला लागली जायला व्हिडिओ बनवायला.
गाडीला निवांत करायला पाहिजे.
कोण नाही आला अजून? वैभव मजेत. ओके. हम्म.
किती चांगला आहे.
आहे.
माझी खोकी बसली नाही
इंद्राच्या कपड्याला साबण नवी.
Sonali hi, hello.
तुझी साबण आणलं त्याच्या पुढे आलं.
Hello.
आपल्या पाय.
इकडं
M D Shaikh hello.
ते
Yash Nimbalkar चहा घ्या घ्या.
गरम पाणी
मी आताच घेतला चहा.
बाथरूम साधं नाही
तुम्ही कशा आहात वैभव? मी मस्त मजेत.
मला वाटतंय की नवी बाथरूम मध्ये ठेवा, पण बाथरूम मध्ये.
मग झाला का चहा वगैरे सर्वांचा?
बाथरूम मध्ये दगड पाहिजे, पाणी
कांदा पोहे नाश्ता आता कांदा पोहे.
गडी माणसाचं लय अवघड असतंय.
चांगलं नाही.
मला तर ऍसिडिटी होती कांदा पोहे खाल्ली की.
करू खाऊ घालावं लागतं तर त्यामुळं पाणी असं नाही की
सकाळी सकाळीच फक्त.
आपल्या हातात निर्मळपणा असतंय.
मग कधी सकाळी सकाळी नाश्त्यामध्ये ते एकदा पोहे खाल्ले की मग भूक नाही लागत लवकर.
आपल्याला नसती जरा
तर हाय हॅलो.
एका हाताने कशी कपडे बाटीच करते मला मस्त
आता काय नाश्ता करतात मग? काय नाही, चहा बस. चहा त्याच्यासोबत खारी नाही तर ब्रेड वगैरे असं काही.
आपण एक खाली मारायची.
डायरेक्ट जेवण मग नाश्ता वगैरे नाही तर मग एखाद्या वेळेस मूड झाला तर पाणीपुरी खातो. पाणीपुरीचा गाडा रोज येतो ना, नाही तर मग आम्ही जातो तिकडं. दुपारी फक्त सत्तावीस मिनिट लाईव्ह होत्या हो. दुपारी लाईट नव्हती ना, त्याच्यामुळं चार्जिंग पण नव्हती मोबाईलमध्ये जास्त. काय
थोडी चिटली नाही का ढवळी दिली, थोडी चिटली ना बाई.
बोलाले
का दोन
मोबाईल मध्ये.
फॅन बघ फॅन.
<laughs>
नको खाली
का बरं मी नव्हतो म्हणून काय? अरे नाही नाही, तसं नाही, पण मग आहे ना लाईटच नव्हते आमच्या इकडं. जय श्री राधे राधे. आप कहाँ से हो? मैं छत्रपती संभाजीनगर. कहाँ से हो मॅडम जी आप? मी छत्रपती संभाजीनगर मधून आहे. तसं काही नाही, पण आमची लाईट नव्हती ना, शुक्रवारचा प्रॉब्लेमच होतो तेवढा. जय श्रीराम. आ काय? हा, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. राहुल देव, हाय, हॅलो. वाजू नको बाबू. पिल्लू काय करतो? सायकल खेळतो तो. मुद्दाम वाजवतोय. वाजव. अरे वाजू नको हा, आता मार खाशील. तुलाच मारन मी. तर हाय, हॅलो. आपकी शादी हो गई? हाँ, मेरी शादी हो गई. मग बाकी? कालचा एक मंथचा बाळाचा प्रोग्राम एकदम छान झाला. हो, पाहिलं का ब्लॉग पूर्ण पाहिला तुम्ही? Like done, thank you Rahul Dev. तुम्हाला किती मुलं आहेत? हो, मला एकच मुलगा आहे. खूप छान तयारी. हो, मम्मीने आणि मी मिळून केली होती दोघींनी. डेकोरेशन मस्त होती. हो, एकदम सिम्पल होतं डेकोरेशन, साधं सिम्पल. बाळ तर एकदम क्यूट. हा, त्याची तब्येत बरोबर नाही, आम्ही रात्रभर जागीच होतो. आजच्या ब्लॉगमध्ये टाकलंय मी. काय झालं होतं काय माहिती, त्याला नजर लागली होती काय, रात्रभर असा रडत होता, आम्ही सगळे जागीच होतो. हो, बघितला, लाईक पण कमेंट पण दिली. ओके, मी नाही पाहिली म्हणा, बघल.
मग बाकी आणखी काय चाललं? आणि यश निंबाळकर, मी तुमची I D check केली होती इन्स्टाची. तुमच्या आयडी वर तर काहीच नाही असं फोटो वगैरे काही.
मम्मी बाजवले बाजवले
हा काय
बाजवले
बाळ काय करायला?
जोरलं जोरलं ते
जेवायला?
अरे
अरे काय मग काय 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 करायला बाळ?
जोरलं
जेवायला?
नाही जोरलं झोपलं
झो झोपायला? मग काय? <laughs> मला नाही कळत तू काय म्हणतो.
जोरले
रडायले का?
म्हणण्याचा
काय म्हणू?
नको ना
नको रडू. बरं म्हणते मी त्याला नको रडू म्हणते. हो हा.
हो का? दुसरं दाखव लाईट, दुसरं दाखव ते लाईट.
आ नाही.
हा काय करते?
बोलते मी बोलते.
कोणतं मध्ये कोणतं
अ काय?
कोणतं
मोबाईलवर बोलते मी.
कोणतं?
हे काय हा मोबाईल आहे ना, कोणच्यावर कोणतं हे बघ इथं दिसतोय ना. कुठून आहे? A B M production. मी छत्रपती संभाजीनगर मधून आहे. आपलं संभाजीनगर.
आई.
मी ठेवत नाही. ओके. जलील पडला का मग? म्हणजे मी काहीच पीक ठेवत नाही. अच्छा. का बरं? तुम्हाला औरंगाबाद माहीत आहे का? हो. Vinod Kamble hi hello. Imtiaz Jaleel. Personal send करेल पिक. नको, राहू द्या, जाऊ द्या. कुठे आहे औरंगाबाद? आता औरंगाबाद एक अ, बिहारमध्ये आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे महाराष्ट्रात. औरंगाबाद नाही आता. खरंच करेल वहिनी. हो चालेल. पाकिस्तानमध्ये पण आहे असेल. कोण गेलं पाकिस्तान पाहायला?
राहू द्या राहू द्या बोलले हो. <laughs> हॅलो हॅलो. मी गेलो होतो. बरं बरं. बरं झालं गेले ते. पाकिस्तानला गेला होतास का? हा हो. ओम साईराम, ओम साईराम. तुम्हाला यायचं आहे का पाकिस्तानला? नको नको, आम्ही इकडे सुखी आहे. बॉम्बने उडवलं नाही. नको, आम्ही इकडे महाराष्ट्रातच ठीक आहे.
ते कामाला संतूरला गेला काय?
इंटरनॅशनल ट्रिप नको नको. काय चाललं ताई? काय नाही, मस्त मजेत. आपला महाराष्ट्र जगात भारी हो.
आणि तुला ते फॉर्म भरायला पाहिजे आणि ते हे मागाचे पैसे.
पाऊस पाणी हो आहे ना पाऊस. रात्रीचा तीन वाजेपासून चांगला पाऊस झाला आमच्या इकडं. सकाळी पण मस्त झाला, आता उघडला. सगळीकडेच पाऊस पाऊस चालू आहे सध्या.
एक जणांचं आधार कार्ड दोनाचे काय?
ओके ताई. हम्म, थंडी वाजत नसेल. हो, आभाळ आलेले त्याच्यामुळे थंडी नाही, गरमी होती उलट. सकाळी सकाळी पाऊस पडला तेव्हा लई थंडी होती दुपारपर्यंत. आता परत आभाळ आला त्याच्यामुळे थंडी नाही. तुमच्या इकडे झालं नाही पाऊस? इकडे पण अच्छा. तुमचं गाव कोणतं आहे ताई? माझं गाव मेकर, जिल्हा बुलढाणा.
ते नवीन आधार कार्ड काढायचं ते.
Yes same okay.
ते नाही तर ते आधार कार्ड कशाला काढायचं? ते टाकलं त्याचा फोटो नाही, काय नाही. सकाळी काढायचं.
मी नरसापूरचा, माहीत असेल तुला. हो, आम्ही ट्रेनने जातो ना, तर ट्रेन जाते नरसापूर. सुरेश ओके.
फोन मला लावला मम्मी. नमस्कार ताई. नमस्कार दादा. ट्रेनने कुठे जाता? परभणी, नांदेड.
मम्मी
पाकिस्तानला नाही जात आम्ही. तुम्ही जाऊन आले ना, आम्ही नाही जात. आम्ही महाराष्ट्रामध्येच राहतो.
मम्मी ही लाइटिंग लाइटिंग
गाव कुठलं आहे ताई तुमचं? माझं गाव मेकर, जिल्हा बुलढाणा.
मम्मी लाइटिंग ही लाइटिंग लाइटिंग लाइटिंग.
अहो आ लाइटिंग का? हम्म. आम्ही लातूरकर सचिन. अच्छा. आम्ही संभाजीनगरकर. लंगूर के हात अंगूर. जावा की इंटरनॅशनल ट्रिप मस्त. ते काय ताजमहल आहे तिथे. नको, आम्हाला नाही पाहायचं ताजमहल. आम्ही बीबी का मकबऱ्यामध्येच खुश आहे. त्याचा डुप्लिकेट आहे ना. ताई, तुमचे गाव कोणते आहे ते सांगा. माझं गाव मेकर, तालुका जिल्हा नाही, तालुका मेकर आणि जिल्हा. तुम्ही डुप्लिकेट काम करता. काय केलं आम्ही डुप्लिकेट काम? आग्राला आहे ताजमहल. कुठं का असे ना, हाय की नाही? आपलं बीबी का मकबरा मस्त बघून यायचं आणि खुश व्हायचं. घरामध्ये साफसफाई ठेवा जरा. नाही, आम्ही ठेवत नाही, आम्ही तसंच राहतो. ताई, तुम्ही काय जॉब करता? मी काहीच नाही, घरीच. बीबी का मकबरा. अच्छा. काहीच नाही, मी घरीच राहते सध्या. डुप्लिकेट आहात असं म्हणायचं आहे. अच्छा. हा. मग आग्र्याला कोण जाणार, कोण पाहणार तिकडं एवढं लांबचं.
तुम्ही रील्स स्टार वाणी दिसत साली सायली पल्लवी. काय माहिती गड्या सायली पल्लवी कोणी. काय ताई, काय दादा, मागे भिंतीवर कलर मारा कसा दिसत आहे? पिवळा कलर आहे म्हणून तसा दिसतोय तो. आणि ऑरेंज आहे. आताच दिवाळीमुळे दिलेला आहे, आता परत किती मारायचा. तुमची इंस्टाग्रामला I D काय आहे? माझी इंस्टाग्रामला I D यूट्यूबला दिलेली, बघा ना तिथं डिस्क्रिप्शनमध्ये आहे लिंक. सुरेश स्वामी समर्थ, स्वामी समर्थ. काय चाललं आहे? काय नाही, बस आराम. लाडक्या बहिणीचे पैसे आले की कलर करून घ्या. कलर आताच केला आम्ही, कलरची गरज नाही. तो पिवळा कलर आहे म्हणून तसा दिसतो व्हिडिओमध्ये. नेटवर्क प्रॉब्लेम है हो. कस काय काय माहिती. दीड हजार मध्ये कोणता कलर येतो? येत असेल चुना. मारायचा चुना नसतो का तो.
बस लांब बस हा.
तुमचा चेहरा सगळा पिवळा दिसतो. हो, लाईटमुळं. चुना लावायचा असतो. हो. तुम्हाला जॉन्डिस आला का? जॉन्डिस म्हणजे? जॉन्डिस म्हणजे काय मला नाही समजलं म्हणा.
काय पाणी?
पिलिया.
रात्र झाली ना, अंधार पडला म्हणून तसं वाटते ते. आणि मागं भीत पण पिवळीच आहे ना. पडशील ना रे, पडशील ना. मग बाकी चहा झाला सर्वांचा? चहा वगैरे? चहा पिला का? हो पिला मी. तुम्ही?
कोणती?
तुमचा मुलगा आहे का? हो, मुलगा आहे माझा. छोटा म्हणण्यापेक्षा
एक मिनिट
मी कमेंट करतो तर ऑकवर्ड होत आहे. हो, मी जरा लेट आले ना लाईव्हला, नाही तर मी दोन वाजता येत राहते, त्याच्यामुळे आता एवढे जास्त कोण नाही. कोण चालू समोरून कोण माग बस तू. हम्म ठीक आहे, बाय. जय भवानी. हो, शिवराय. मागे कोण आहे? बहीण.
सरक तिकडं. एक साईडला दिसत. एक साईडला.
नमस्ते जी विजय शक्ती, नमस्ते. जय श्री राधे श्याम, राधे श्याम.
थांब तिथं.
धन्यवाद. ठीक आहे.
बस कोण चालली मग मम्मी?
राम नाम सत्य.
पैसे कोण चालली मग माल बसलेला कोण?
कोणता
कोण?
त्यांना म्हणा चाल. गुड मॉर्निंग नाही, गुड मॉर्निंग किस अभी गुड नाइट होने वाली है अभी. तर हाय हॅलो सर्वांना. तर हाय हॅलो. कैलास हाय ताई, चहा घेतला का? हो घेतला मी. तुम्ही? चहा वगैरे झालाय माझं. आ रडतय काय? चला बाय. हो बाय. काय रडतय बाळ? त्याला शांत बस म्हणून जाय, शांत त्याला जाय. इकडे नको रडू, इकडे नको रडू, लागल बर लागल. हम्म. ते बघ बरं कधी घेऊन नको.
हे पिल्लू माझी होते.
कामाची असेल ना तुला फटके बसन बर का.
माझे नाही, दुसरी देते थांबा.
ठीक आहे ना? ठीक आहे, ठीक आहे का?
तर हाय, हॅलो. तर चला तर बाय, सगळ्यांना बाय.